नमस्कार, श्री Swami Samarth. कोणत्या दिशेला गुढी उभारायची शुभ मानलं जातं, शुभ मुहूर्त आणि साहित्य आणि पूजा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आला सण गुढीपाडव्याचा. हिंदू नववर्ष म्हणजे मराठी नूतन वर्ष. हिंदू नववर्षाचे स्वागत भारतात वेगवेगळ्या पद्धतीनं करण्यात येतं. महाराष्ट्राचे नवीन वर्षाचे स्वागत गुढी उभारून करण्यात येते. यंदा गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त आणि साहित्य, पूजाविधीसह कोणत्या दिशेला गुढी उभारणे शुभ मानलं जातं जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओमध्ये. हिंदू नववर्षाचे स्वागत देशभरात मोठ्या उत्साहात करण्यात येते. महाराष्ट्रात चैत्र महिन्याची सुरुवात म्हणजे मराठी नववर्षाला गुढी उभारून करण्यात येते. या सणाला महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण असं म्हटलं जातं. दारोदारी रांगोळी काढली जाते, दाराला आंब्याचं तोरण लावलं जातं, फुलांचं तोरण आणि मराठमोळा साज आणि उंच अशी गगनाला भिडणारी गुढी उभारण्यात येते. नैवेद्यासाठी श्रीखंडपुरीचा बेत केला जातो. अनेक ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्राचे आयोजन करण्यात येते. पंचांगानुसार चैत्र महिन्यात प्रतिपदा आठ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उद्या तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिलला साजरा केला जाणार आहे. मंगळ यंदा गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त तो आपण जाणून घेणार आहोत. मंगळवारी नऊ एप्रिल सकाळी सहा वाजून दोन ते दहा सतरा मिनिटांपर्यंत गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य: वेळूची काठी, कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, दोन तांब्याचे कलश, काठापदराची साडी, ब्लाऊज पीस, साखरेचा हार, खोबऱ्याचा हार, लाल कलरचा धागा, चौरंग किंवा पाट, फुलांचा हार. गुढी उभारण्यासाठी पूजा साहित्य: कलश, हळदी कुंकू, तांदूळ, पाणी, पंचामृत, साखर, पिवळे चंदन, अक्षदा, थोडीशी फुलं, आरती, कापूर, अगरबत्ती किंवा धूप, लक्ष्मी मातेची नाणी, सुपारी पानं इत्यादी साहित्य लागणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.